पैसे भेटले की काय रोजानं भेटले? एक मिनिट थांब ना. 300 नाही भेटले की 400 नाही भेटले? navneet rana सभेला आलते ना तुम्ही? 300 ना 700 ना पैसे उचलले अनिल ना. तुमच्याच ग्रुपचा अनिल होय ना? अनिलच्या ग्रुपच्या आहे ना तुम्ही? 700 ना पैसे उचलले त्यांना. तुम्हाला किती ना भेटले?
300.
सगळ्याले 300. पाकिट भेटले का?
300.
पोद्यावर एक पाकिट. पांढरे पाकिट भेटले? पांढरे.
नाही.
एक मिनिट थांबा. खाकी कलरचे आहे का? ठीक आहे, एक मिनिट थांबून द्या. अनिल भाऊच्या ग्रुपचे आहे ना या? हा, मग बसतो. खाकी पाकिट हो द्या. पैसे किती आहे?
300 आहे ना, 300च आहे.
अरे यार, 700 ना पैसे उचलले ना त्यांना.
मित्रांनो, आज मतदान आहे आणि अकोला येथील बांधवांना जाहीर आव्हान आहे. अकोला येथील सर्व समाज बांधवांना, सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांना जाहीर आव्हान आहे, नम्र विनंती आहे की माननीय prakash ambedkar साहेबांना प्रचंड प्रचंड मतांनी विजयी करा. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिला तुम्ही, हा व्हिडिओ navneet rana यांच्याशी संबंधित दिसत आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ मी फेसबुकवर संग्राम पाटील यांच्या पेजवर पाहिला. आणि मित्रांनो, असे जाहीरपणे असे व्हिडिओ येत असताना मित्रांनो, याची चौकशी निवडणूक आयोग किंवा पोलीस का करत नाहीत? येथील मीडिया सुद्धा यावर काही का बोलत नाही? जो मुख्य प्रवाहातील मीडिया आहे तो यावर गप्प का आहे? म्हणजे सुशांत सिंह राजपूत यांच्या केसवर, यांच्या प्रकरणावर मीडिया ट्रायल करणारी मीडिया या अशा गंभीर गुन्ह्याबद्दल, या गंभीर प्रकरणाबद्दल गप्प का आहे? मित्रांनो, भ्रष्टाचार होत नाही असा देश या जगामध्ये सापडून भेटणार नाही. भ्रष्टाचार इतका प्रचंड नुसता भारतातच नव्हे तर जवळपास प्रत्येक देशामध्ये रुजलेला आहे. त्यामुळे भ्रष्टाचारावर मी जास्त करून कधी बोलत नाही, कारण भ्रष्टाचारावर तोच बोलत असतो ज्याला भ्रष्टाचार करण्याची संधी भेटत नाही. मित्रांनो, congress पक्षाने 60 वर्षामध्ये भ्रष्टाचार केला का? तर 100% केला. आणि मित्रांनो, आज भारतीय जनता पार्टीचं 10 वर्षापासून या देशावर राज्य आहे, अनेक राज्यामध्ये त्यांचं राज्य आहे आणि आज भारतीय जनता पार्टीकडे काँग्रेसपेक्षा कितीतरी पटीने जास्त पैसा आहे. म्हणजे याचा अर्थ काय काढायचा? मीडिया ज्या पद्धतीने एक वृत्तांकन करत आहे, मीडियाचं एकंदर जर वृत्तांकन पाहिलं किंवा सर्वसामान्य लोकांच्या डोक्यामध्ये फिट्ट बसलेलं आहे की भारतीय जनता पार्टी म्हणजे इमानदार, भारतीय जनता पार्टी सध्या ज्या इतर पक्षातील भ्रष्टाचारी नेत्यांना आयात करत आहे, यावरून भारतीय जनता पार्टीला टार्गेट करण्यात येत आहे. उदाहरण द्यायचं म्हटलं तर अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा अजून इतर नेते असतील, या सर्व नेत्यांना भारतीय जनता पार्टीने समाविष्ट करून घेतलेलं आहे आणि त्यांचे भ्रष्टाचाराची प्रकरणं बंद केलेली आहेत. परंतु मित्रांनो, यावर मी कधीच भाष्य करत नाही. याचं मूळ कारण एक असं परसेप्शन सेट करण्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि येथील मीडिया यशस्वी झालेली आहे की इतर पक्षातील लोक भ्रष्टाचारी आहेत मान्य आहे, ते भारतीय जनता पार्टीमध्ये जात आहेत आणि तिथं गेल्यानंतर त्यांना वॉशिंग मशीनमध्ये नेऊन स्वच्छ करण्यात येत आहे. परंतु मूळ जी भारतीय जनता पार्टी आहे ती एकदम स्वच्छ आहे. परंतु मित्रांनो, हाच खूप मोठा गैरसमज आहे. जे अंधभक्त आहेत या अंधभक्तांच्या डोक्यातून ही गोष्ट निघायला तयार नाही. परंतु जे मूळ भारतीय जनता पार्टीचे लोक आहेत त्यांच्या संपत्तीची चौकशी करा. आज त्यांच्याकडे हजारो करोडोंची संपत्ती कुठून आली मित्रांनो? हा भ्रष्टाचार नाही का? म्हणजे जितके अजित पवार भ्रष्टाचारी आहेत, जितके राष्ट्रवादीवाले भ्रष्टाचारी आहेत, जितके congressवाले भ्रष्टाचारी आहेत, जितके शिवसेनेवाले भ्रष्टाचारी आहेत, तितकाच भ्रष्टाचार भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा आहे. परंतु मित्रांनो, हे वास्तव मात्र कोणीही मांडायला तयार नाही. आणि मित्रांनो, अशा पद्धतीचा व्हिडिओ जर लोकांना पैसे वाटतात, आपल्या सर्वांना माहीत आहे, प्रत्येक गावामध्ये पैसा येतो, मग तो कोणताही पक्ष असो, राष्ट्रवादीचा येतो, शिवसेनेचा येतो, congressचा येतो आणि भारतीय जनता पार्टीचा सुद्धा पैसा प्रत्येक गावामध्ये येतो. आणि खास करून आता भारतीय जनता पार्टीचा जास्त पैसा येत आहे आणि navneet rana यांच्याकडे आता प्रचंड पैसा आहे असं बोललं जात आहे. मग हा पैसा आला कुठून? या पैशाची कधी चौकशी होणार आहे की नाही? म्हणजे प्रत्येक सभेला लाखो माणसं येतात, प्रत्येक माणसाला जर 700 रुपये जर तुम्ही देता, एक वेळेस सभा होत नाही, अनेक वेळा सभा होतात. पुन्हा तुमच्या प्रत्येक गावामध्ये पैसा येतो, बूथवर पैसा येतो. मग एवढा पैसा म्हणजे हे हजारो कोटी रुपये झाले. जर तुम्ही एका खासदाराच्या निवडणुकीला एक खासदार म्हणून जर तुम्हाला निवडून यायचं असेल, त्यासाठी जर तुम्हाला हजारो करोडो रुपये जर खर्चावे लागत असतील, तर सर्वसामान्य माणसांनी खासदार व्हायचं की नाही? सर्वसामान्य लोकांनी संसदेत जायचं की नाही? जो प्रामाणिक आहे, इमानदार आहे, देशभक्त आहे, ज्याचं देशावर प्रेम आहे, ज्याच्यामध्ये कर्तृत्व आहे, ज्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, जो विकास करू शकतो, ज्याच्याकडे नीतिमत्ता आहे, असा एखादा चांगला प्रगल्भ माणूस उद्या त्याच्याकडे जर पैसा नसेल तर तो संसदेमध्ये जाऊ शकेल का? हा प्रश्न आज निर्माण झालेला आहे. परंतु या प्रश्नावर मात्र कोणीही बोलायला तयार नाही. मित्रांनो, प्रश्न अनेक आहेत परंतु त्याचे उत्तर कोणाकडेही नाहीत. आणि अशामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की माननीय prakash ambedkar साहेबांना अशा काळामध्ये भरपूर पैसा कमवण्याचा चान्स होता, परंतु माननीय prakash ambedkar साहेबांनी सर्वसामान्यांचं राजकारण उभा केलं, वंचितांचं राजकारण उभा केलं, पैशाला महत्त्व दिलं नाही. आणि या सर्वसामान्यांसाठी झटणारा नेता एक अशा या काळामध्ये अशा या भ्रष्टाचार आज परमसीमेला पोहोचलेला आहे. आज प्रत्येकजण आपापलं पाहत आहे, आपापला येणाऱ्या 10 पिढ्यांचा विचार करत आहे. हजारो पिढ्यांनी जरी बसून खाल्लं तरी सुद्धा संपत्ती संपणार नाही, अशा पद्धतीचा विचार आजचे राजकारणी करत असताना माननीय prakash ambedkar साहेब मात्र एक वेगळं राजकारण करताना दिसत आहेत. आणि मित्रांनो, अशा व्यक्तींना जर आपण संसदेत पाठवू शकलो नाहीत तर मित्रांनो, आपल्यासारखे करंटे आपणच म्हणायचो. मित्रांनो, या सर्वांचा विचार करा, आपला मीडिया उभा करा, आपण बोललं पाहिजे. मुख्य प्रवाहातील जो मीडिया आहे तो आपले प्रश्न मांडणार नाही. मित्रांनो, काही लोक मला प्रश्न विचारतात की तुम्ही राजकारणावर का बोलता, तुम्ही आध्यात्मिक कार्य करा. परंतु मित्रांनो, मुख्य प्रवाहातील मीडिया आपलं काम करत नाही, त्यामुळे मला बोलावं लागेल. नव्हे जगी कोण मुकियांचा जाण सार्थक लाजुनी नव्हे हित. या बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेल्या आदेशाप्रमाणे मी बोलत आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.